नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. 13 pesa जिल्ह्याचा निकाल केव्हा लागेल, pesa क्षेत्र निकालाबाबत काय अपडेट आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा, pesa क्षेत्राबाबत हे न्यूज अपडेट आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयात याचिका. सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील pesa कायदा लागू 17 संवर्गातील सरळसेवा पदभरती अनुषंगाने याचिका दाखल करण्यात आली आहे. आदिवासी बहुल हे 13 pesa जिल्हे आहेत. ठाणे, पालघर, पुणे, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, नांदेड, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, नगर या 13 जिल्ह्यामधील 1938 उमेदवारांची निवड यादी अद्यापही जाहीर झालेली नाही. या जिल्ह्यामधील निवड प्रतीक्षा यादी सामान्य प्रशासन विभागाच्या आदेशानंतरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे या उमेदवारांचे भवितव्य अंधारातच राहिलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सामान्य प्रशासन विभाग जोपर्यंत आदेश देत नाही तोपर्यंत निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध होणार नाही. सामान्य प्रशासन विभागाच्या आदेशानंतरच निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. तुम्हाला माहीतच आहे, 5 मार्चला pesa कोर्ट केसची तारीख आहे. 5 मार्चला आपल्याला कळेलच नवीन काय अपडेट आहे ते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.